राजकारणानं घेतला शेतकऱ्याचा बळी. तहसील कार्यालयात शेतकऱ्याची आत्महत्या. शेतकऱ्यानं का घेतला टोकाचा निर्णय? फोटोत दिसणारे हे आहेत चंद्रपूर भद्रावती तहसील कार्यालयातच विष पिऊन आत्महत्या केलेले शेतकरी परमेश्वर मेश्राम. एका बाजूला ओल्या दुष्काळानं शेतकरी उद्ध्वस्त झाला असताना दुसऱ्या बाजूला राजकीय नेत्यांशी साटलोट करून शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेल्या अधिकाऱ्यांच्या रूपात जुलमी सुलतान जन्माला आलेत. न्यायालयात केस जिंकूनही तहसीलदारानं फेरफार नोंद करण्याची मागणी फेटाळून लावली आणि आधीच जमिनीसाठी लढा देऊन थकलेल्या मेश्राम यांनी हार मानली आणि तहसीलदार कार्यालयात तहसीलदारांसमोरच विष पिऊन आपलं जीवन संपवलं.
तहसील कार्यालयामधले नायब तहसीलदार आणि तहसीलदार यांनी आमच्याकडून पैसे घेतले. माझे पप्पा रोज दिवसभर तिथे बाहेर उभे राहायचे, पण त्यांना न्याय देण्यात आला नाही आणि फेरफार करण्यात आला नाही. ते जे त्याच्यामध्ये सामील आहेत तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांना फक्त सस्पेंड केलंय, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
माझी इच्छा एकच आहे की जोपर्यंत माझ्या मागण्या पुऱ्या होत नाही तोपर्यंत मी बाडी हटवणार नाही. मला सातबारा पाहिजे, मला अधिकार पाहिजे, पोलीस प्रोटेक्शन पाहिजे आणि मला जो लागला खर्च फेरफार सातबारा बनवण्यासाठी तो पण मला पूर्ण पाहिजे. त्याच्यानंतरच आम्ही तिथून बाडी हटवणार.
मात्र परमेश्वर मेश्राम यांच्या नातेवाईकांचे आरोप अनिल धानोरकरांनी फेटाळून लावलेत.
परमेश्वर मेश्राम यांच्या बाबतीमध्ये माहिती झालं की त्यांचं दुःखद निधन झालं, खरंच खूप दुःख झालं. परंतु परमेश्वर मेश्रामशी माझा कोणताही संबंध नाही किंवा त्यांच्याशी माझा कोणताही आर्थिक व्यवहार झाला नाही. त्यांनी दोन शेताबद्दल आरोप केलेला आहे, कोणीतरी एक शेंडे आणि धानोरकर. मी सांगितलं की माझी केस चालू असल्यामुळे माझ्या फेरफारचा किंवा मी त्यांच्याकडून कोणतीही जमीन खरेदी न केल्यामुळे त्याचा फेरफारचा विषयच येत नाही.
एका बाजूला आरोप प्रत्यारोप सुरू असले तरी परमेश्वर मेश्राम यांच्या आत्महत्येमागचं नेमकं कारण काय पाहूयात. दोन हजार सहा मध्ये कुरोडा गावात मेश्राम यांची साडेआठ एकर जमीन होती. ती जमीन दिवंगत खासदार बाळू धानोरकरांना विकण्यात आली. मात्र त्यांनी पैसे दिले नाहीत. धानोरकरांनी दिलेले चेक वारंवार बाउन्स झाले. या प्रकरणी धानोरकरांविरोधात कोर्टात केस दाखल झाली. ती केस मेश्रामांनी जिंकली. मात्र त्यानंतर तहसीलदार फेरफारवर नोंद करण्यास टाळाटाळ करत होता. त्यामुळे परमेश्वर मेश्रामांनी आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
हे फक्त चंद्रपूरमध्येच नाही तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्येही मंडल अधिकाऱ्याच्या दमदाटीमुळे शेतकऱ्यानं विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. आता सरकारनं भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर आणि नायब तहसीलदार सुधीर खांडरेंचं निलंबन केलंय. मात्र शेतकऱ्यांच्या सेवेऐवजी राजकीय नेत्यांकडून मेवा घेत कसायासारखं शेतकऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायमची अद्दल घडवायला हवी. Sanjay Tumram, Saam T V news, Chandrapur.